नगर परिषदेच्या निवडणुकीचा हा कालावधी होता आणि जवळपास राज्यातल्या सगळ्या नगर परिषदांच्या निवडणुका लागलेल्या होत्या. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये काही आपल्यालाही बंधनं असतात. मधल्या कालावधीमध्ये आमचं अधिवेशन होतं, त्यामुळे आधीकडच्या आधीच्या महिन्याचा लाभ हा वितरित केलेला आहे. नोव्हेंबर महिन्याचा या आचारसंहितेच्या कालावधीतला जो आहे तो त्या ठिकाणी प्रलंबित राहिलेला आहे, तो आम्ही निश्चितपणाने लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करू.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता आणि उत्सुकता तुम्हाला सर्वांनाच लागली होती. त्यामध्येच आता काल आदितीताईंनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये बोलताना लवकरच नोव्हेंबरचा हप्ता वितरण होणार आहे याचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला थोड्याच वेळा पहिले दाखवलेला आहे आणि त्यामध्येच अजून काही बातम्या त्यांनी दिलेल्या आहेत. हे सगळंच तुमच्यापर्यंत आता घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्वाची न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, अत्यंत महत्वाची खुशखबर आहे. हे सगळं तुम्हाला आता इथे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, माझा पहिले प्रश्न एवढाच आहे आदितीताई तटकरे यांना की खरंच करप्शन हा मुद्दा तर नाहीये? जसं कॅगचा रिपोर्ट काढाला, भारताचे जे महालेखा परीक्षक असतात त्यांनी एक काल रिपोर्ट दिलेला आहे आणि या रिपोर्टमध्ये एक असं निदर्शनास आलं आहे की राज्य सरकारमध्ये ज्या ज्या स्कीम्स असतात त्याच्यामध्ये भयंकर मोठं करप्शन होत असतं. त्याच्यामधलंच करप्शन जे स्किल इंडिया जी प्रोग्राम आहे, या स्किल इंडियामध्ये जे करप्शन झालं आहे ते भयंकर होतं. असंच करप्शन आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं का? कारण आदिती त्यांनी सरळ सांगितलंय आचारसंहितेमध्ये आम्ही आमच्यावर काही लिमिटेशन असतात, पण लिमिटेशन्स आहे मान्य आहे, पण निवडणूक आयोगाने का सांगितलं असतं की तुम्ही हप्त्याचं वितरण करू शकता, निराधार योजना तुम्ही देऊ शकता, तर मग आचारसंहितेमध्ये लाडक्या बहिणींना हप्ते का देऊ शकत नाही हा एक प्रश्न आहे. याचं सुद्धा तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे, अन्यथा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भयंकर मोठा प्रश्न उपस्थित झालाय. तर लाडक्या बहिणींनो, तुमचं म्हणणं काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्ही बोलल्या नाहीत लाडक्या बहिणींनो तर तुमचे हप्ते तसेच पेंडिंग चाललेच आहे, पण जर तुम्ही आताही बोलले नाहीत तर तुमचे हप्ते होऊ शकतं, it might be possible की दोन तीन महिने पुन्हा पुढे जाणार आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, मी पहिले सकाळची न्यूज सांगतो आणि नंतर आदितीताई तटकरे यांनी काय म्हटलं ते सुद्धा तुम्हाला सांगतोय. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, ई केवायसी ला मुदतवाढ. ई केवायसी ला मुदतवाढ भेटायला पाहिजे की नाही? कारण असंख्य लाडक्या बहिणी अजूनही बाकी आहेत. आजची सव्वीस तारीख आहे, शेवटचे चार दिवस बाकी आहे आणि लाडक्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली नाही आहे. आणि काल जेव्हा स्पष्टीकरण देताना आदित्ययांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं तर या ई केवायसी बद्दल सुद्धा काहीही वक्तव्य केले नाही आहे. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, पती बेपत्ता आहे, वडील बेपत्ता आहे, अशा बहिणींनी काय करावं, डॉक्युमेंट्स कुठून आणावे, बरोबर. त्याचबरोबर ज्या बहिणींना ओटीपी जात नाही आहे, ज्या बहिणींना पात्र यादीमध्ये नाव येत नाही अशा बहिणींनी काय करावं, त्या पात्र असून सुद्धा आता फॉर्म भरू शकत नाही, ई केवायसी करू शकत नाही, अशा बहिणींनी काय करावं, नक्की तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा. अनेक बहिणींची ई केवायसी झाली आहे पण अनेक बहिणींची अजूनही ई केवायसी बाकी आहे. त्यानंतर नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकाच वेळी खात्यामध्ये जमा होणार का, तर याचं उत्तर मी तुम्हाला देतो. काल आदितीताई तटकरेंनी स्वतः सांगितलं नोव्हेंबर महिन्याचाच हप्ता जमा होईल, नोव्हेंबर महिन्याचाच हप्ता जमा होईल. आणि आता तुम्हाला सांगतोय फक्त आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचा जी आर आलेला आहे, डिसेंबरचा जी आर आलेला नाही.
म्हणून लक्षात घ्या काय भेटणार आहे आणि कधी भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेत सहभागी महिलांना ई केवायसी करणे बंधनकारक आहे. यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत असून अद्याप अनेक महिलांची ई केवायसी होणे बाकी आहे. ज्याची ई केवायसी पूर्ण झाली त्या बहिणी आता अनुदानाचे हप्ते मिळण्याच्या प्रतीक्षेत आहे. तुमची ई केवायसी झाली का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्यापैकी कोणत्या बहिणींची ई केवायसी झाली नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. डिसेंबरच्या अखेर आला तरी नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही, पण डिसेंबर अखेरीस नोव्हेंबरचा तसेच संक्रांत आणि संक्रांत आणि महानगरपालिका निवडणुकी निवडणुकीपूर्वी मतदानापूर्वी डिसेंबर जानेवारीचे हप्ते देण्याबाबतचा प्रयत्न सुरू असल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगितले जात आहे. यामुळे लाडक्या बहिणींच्या नजरा अनुदानाकडे लागल्यात. हे मला काही वाटत नाही, फक्त आणि फक्त हे यासाठी सांगण्यात येत आहे तुम्हाला की बाबा तुम्ही महानगरपालिका निवडणुकीमध्ये म्हणजे मिनी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना काय द्या, मत द्या. या प्रकारच्या घटनांना, या प्रकारच्या समस्या पुढे नको यायला, आपण हरायला नको म्हणून अशा समोर येत आहे. जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा आठ लाख लाभार्थी आहेत. त्यापैकी काही अनुदानांच्या म्हणजे हे एखाद्या जिल्ह्याचं आहे, म्हणजे सातारा जिल्ह्यातील न्यूज आहे, तोंड द्यावे लागते. तसेच ई केवायसी करताना न आल्याने लाखांवर महिला अनुदानांपासून मुकावे लागण्याची शक्यता आहे. येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसी करणे बंधनकारक आहे, अन्यथा अनुदान मिळण्यापासून अडचणी येणार आहेत. सध्या ई केवायसी करण्याचे करण्याकडे महिलांचा कल आहे. तर तुमची ई केवायसी झाली का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अनेक बहिणी विचारताय की दादा आम्हाला डबल ई केवायसी करायची आहे का, तर डबल ई केवायसी करण्याची गरज नाही लाडक्या बहिणींनो. जर तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही लॉग इन करा, तुमचा आधार क्रमांक टाकून बघा, तिथे तुम्हाला मेसेज जातो की बाबा डबल म्हणजे तुमची ई केवायसी झालेली आहे, डबल करण्याची गरज नाही, असा पद्धतीचा त्या ठिकाणी मेसेज येतो. मग आता प्रश्न उपस्थित होतो की एक एकतीस डिसेंबरच्या नंतरही आपल्याला काय मिळायला पाहिजे, ई केवायसीची मुदतवाढ मिळायला पाहिजे का? तर याचं उत्तर आहे hundred percent yes, hundred percent yes, मिळणं कंपल्सरी आहे, मिळायलाच पाहिजे, अन्यथा लाखो बहिणी लाखो बहिणी या योजनेपासून काय होतील, दूर जातील आणि त्या पात्र असून सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांनी ई केवायसी पूर्ण केली आहे त्यांचा अनुदान हप्ता कधी मिळेल याची प्रतीक्षा करावी लागेल. नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबर अखेरीस मिळतो, पण यावेळेस निवडणूक असल्याने अद्यापही तरी हप्ता जमा झालेला नाही. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्याची शक्यता आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते देण्याबाबत सरकारचा निर्णय आहे म्हणते बघा. पण इथे यांनी काय म्हटलं, सरळ सांगितलं आहे नोव्हेंबरचाच हप्ता आपल्याला भेटणार आहे, म्हणजे पंधराशेच रुपये भेटणार आहे. आणि असंच वक्तव्य कोणी केलेलं आहे, आदितीताई तटकरेंनी केलेलं आहे. म्हणजे काय, आपल्याला या महिन्याच्या शेवटपर्यंत महिन्याच्या शेवटपर्यंत काय मिळू शकतं, हे पंधराशे रुपये मिळू शकतं. आणि मला असंही वाटतं लाडक्या बहिणींनो, जसं आता वक्तव्य आदितीताई तटकरेंनी केलं आहे की निवडणुकी आहे, आचारसंहिता डिक्लेअर आहे, आमच्यावर काही लिमिटेशन्स असतात, तर लिमिटेशन्स आहेत तर मग आचारसंहिता तरी सोळाला संपणार आहे, सोळाला संपणार आहे, बरोबर. सतराला शनिवार आहे, अठराला काय आहे, संडे आहे. मग आपल्याला जे मेसेज येईल किंवा फेसबुकला पोस्ट जाईल ती एकोणीस जानेवारीला तर नाही ना, म्हणजे मधातले जे पैसे आहे डिसेंबरचे खाऊन टाकायचे, बरोबर. कारण निवडणुकीसाठी पैसा लागणार आहे ना त्यांना, निवडणुकीसाठी लाडकी बहीण योजनेमधून काढला पैसा आणि कुठं लावला, निवडणुकीवर लावला. हंड्रेड पर्सेंट हेच झालाय लाडक्या बहिणींनो. आणि असा आवाज उठवणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल म्हणजे GK Academy. कारण सगळेच लोक सरकारच्या फेवरमध्ये बोलतात, कोणीच सरकारच्या विरोधामध्ये बोलणार नाही. तर लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे कधी मिळणार? इतके दोन महिने होऊन गेले तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. आणि या लाडक्या बहिणी, गोरगरीबीन बहिणींचा आवाज कोण बनणार? तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला आपला हक्क मिळवायचा आहे, आपल्याला आपले पैसे लवकरात लवकर घ्यायचे आहेत. कारण जर सरकारने जर असं काही केलं असेल तर तुम्हाला लाभ भेटणं आता मुश्किल होऊ शकतं.
योजना बंद झालेली नाही आहे. त्यांनी वक्तव्य दिलेलं आहे की आतापर्यंत आम्ही दोन कोटी पाच पन्नास लाख बहिणींना आम्ही पैसे देतोय, पण तो ऍक्च्युअली तेवढा आकडा नाही आहे, दोन कोटी पस्तीस लाखाच्या पर्यंतच तो आकडा आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलंय कोणताही भेदभाव न करता आम्ही जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करतो. हंड्रेड पर्सेंट ही गोष्ट बरोबर आहे, पण मधामध्ये किती डमी अकाउंट्स आहेत हे थोडी ना आम्हाला आपल्याला दाखवलं आहे. काही दाखवलंय का? काही पारदर्शकता आहे का? काही स्पष्टीकरण आहे का? काहीच नाही आहे. त्यानंतर आज आम्ही म्हणजे ही जी योजना आहे त्यांनी कालच सांगितलं, आज आम्ही ही योजना आणलेली होती ही फक्त आणि फक्त तुमच्या कल्याणासाठी आणली होती, पण या कल्याणामधून तुमचं कल्याण होत आहे का हे सुद्धा बघणं अत्यंत गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो. विभागाच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने ही योजना प्रभावीपणे आम्ही राबवणार आहे इथून पुढे, असंही वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये काय आहेत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई केवायसी करणे बंधनकारक आहे. त्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत सरकारने दिली आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकामुळे ई केवायसी मुदत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि व्हायलाच पाहिजे. जर तुम्ही या निवडणुकीमध्ये बरोबर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवू शकत नाही, तिकडे निराधार योजनांमध्ये पैसे पाठवू शकतात, तर मला सांगा या ई केवायसीला मुदतवाढ का देऊ शकत नाही? बरोबर लाडक्या बहिणींनो, अन्यथा सरकार तुमच्यासोबत गेम खेळत आहे, तुम्हाला तिथून बाधत करायचं आहे, तुम्हाला लाडक्या बहिणींनो तुम्हाला सरकारला अपात्र घोषित करायचं आहे. बघा आजची तारीख आहे सव्वीस, बरोबर, उद्या सत्तावीस, नंतर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस. आणि आदित्य तटकरेंनी काय म्हटलंय की बाबा आचारसंहितेमध्ये आमच्यावर लिमिटेशन्स असतात, मग तुमच्यावर लिमिटेशन्स आहेत तर या दिवसांमध्ये वाटतं का तुम्हाला आम्ही पाठवू, आम्ही लवकरच पाठवू नोव्हेंबरचा हप्ता, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. पण कधी जर आता तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो की आपल्याला या दिवसांमध्ये जर पैसे आले तर ते काय बोलताय, चुकीचं बोलत आहे हे आपल्याला समजेल. आचारसंहितामध्ये आमच्यावर लिमिटेशन्स असतात, आमच्यावर निर्बंध लादलेले असतात असं वक्तव्य दिलं आहे. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की आम्ही हिरवा कंदील दिलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी, बरोबर. राज्य निवडणूक आयोगाने काय सांगितलं, हिरवा कंदील ऑलरेडी दिलेला आहे, हिरवा झेंडा ऑलरेडी दिला होता की तुम्ही आचारसंहितेमध्ये या योजनेचे पैसे वितरण करू शकता. मग आता जर आदित्य तटकरेंनी असं म्हटलेलं आहे की आमच्यावर लिमिटेशन्स आहेत, मग आपल्याला आता पैसे येईल का? समजा आले तर मग काय चालू आहे आणि काय नाही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला समजलं असेल लाडक्या बहिणींनो काय म्हणायचं आहे मला. त्यानंतर जर आता पैसे नाही आले, कारण की स्वतः आदित्य तटकरे म्हटलं लवकरच पाठवतो आणि आचारसंहितेमध्ये आमच्यावर लिमिटेशन्स आहेत, मग आचारसंहिता तर इथे संपणार आहे, सतरा अठरा काहीच होणार नाही, काहीच होणार नाही, संडे आहे सॅटर्डे आहे, म्हणजे एकोणीस तारखेला काय होईल त्यांच्या फेसबुक हँडलला येईल आणि वीस एकवीस बावीस मध्ये तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता देईल. मग डिसेंबरचा हप्ता कधी भेटणार? हाही एक मोठा प्रश्न आहे, बरोबर. हाही एक मोठा प्रश्न आहे लाडक्या बहिणीनं, समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. म्हणून तुम्हा सर्वांना मी सांगत असतो, तुम्हा सर्वांना सांगत असतो काय करायचं आणि काय नाही. आपलं म्हणणं, आपला आपली जे मतदानाची जी ताकद आहे तुम्ही आज व्हिडिओमध्ये दाखवा, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा. अन्यथा हे सरकार लाडकी बहीण योजनेचा जो पैसा आहे हा कुठे वळवणार आहे निवडणुकीमध्ये, आणि अजूनही आपल्याला ते पैसे देतील किंवा नाही देतील काहीही माहिती नाही. तर लाडक्या बहिणीनं तुमचं प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि ही जी अर्जंट बातमी होती तुमच्यापर्यंत पोहोचवली, काय होती, त्यांनी स्वतः सांगितलंय की नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला जमा होतील. आणि त्यांनी सोबतच त्यांनी काय सांगितलं, आचारसंहितेमध्ये आम्ही पैसे देऊ शकत नाही किंवा आमच्यावर निर्बंध असतात. मग ते का असं म्हटल्यात, इकडे राज्य निवडणूक आयोग आयोग म्हणते की नाही पैसे देऊ शकतात, मग नेमकं काय चालू आहे, काय खिचडी पकत आहे, कुठेतरी भयंकर मोठं करप्शन लपलेलं आहे असं मला वाटतं. लाडक्या बहिणीनं तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला त्या प्रश्नांना उत्तर देता येईल आणि सरकारला सुद्धा प्रश्न विचारता येईल. कारण आपण सरकारला रिस्पॉन्सिबल आणि अकाउंटेबल ठरवू शकतो, अन्यथा हे सरकार केंद्राची जी स्किल इंडिया डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे असं होणार आहे. तिकडे अरावलीचा इश्यू आहे, तिकडे उन्नाव रेप केस चालू आहे, भयंकर इश्यू आज मी तुम्हाला सांगणार आहे. हो लाडक्या बहिणींनो, मी स्वतः एक प्रोफेसर आहे, माझी स्वतःचं एक ॲप आहे GK Academy. या ॲपला जाऊन तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केल्यानंतर तिथे तुम्हाला कोणी तुमचे मुलगा असेल, भाऊ असेल, बहीण असेल, कोणी असेल, त्यांना जर M P S C U P S सीचा अभ्यास करायचा असेल तर इथे माझे कोर्सेस सुरू आहेत, तर तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.